नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील Lakshmi Nivas ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. मात्र अशातच या मालिकेत एक भयानक मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळाला आहे, जो पाहिल्यानंतर एका पात्राची ताबडतोब हकलपट्टी करा अशी मागणी प्रेक्षकांकडून करण्यात आली आहे. आठ मार्च दिनानिमित्त झी मराठीने एक प्रोमो शेअर केला होता, पण तो प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. महिला दिनानिमित्त महिलांच्या सन्मानाचे भाग दाखवले जातात, पण तुम्ही तर महिलेचा छळ करताना दाखवत आहात असं म्हणून या प्रोमोवर प्रेक्षक प्रचंड भडकले आहे. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. नुकताच समोर आलेल्या प्रोमोमध्ये जयंतने विकृतीचा कळस गाठला आहे. आपल्या पत्नीला म्हणजे जान्हवीला तो भयंकररित्या टॉर्चर करताना पाहायला मिळत आहे. जयंत जान्हवीला म्हणतो की तू कॉलेजमध्ये असताना सगळ्यांचे टोपण नाव ठेवायची, मलाही काहीतरी टोपण नाव दे. कोणतं नाव देतेस मला? जे सूट होईल ते कुठलंही नाव दे. सायको, तू मला सायको बोल, हाक मार मला सायको, अशी दमदाटी जयंत करताना दिसणार आहे. जयंत हा बळजबरीने आरडाओरडा करताना दाखवला जात आहे आणि तो जान्हवीच्या तोंडून सायको वदवून घेतो. जान्हवी त्याला घाबरते व अडखळत म्हणते, तेव्हा जयंत तिला पुढे म्हणतो की तुला मी सायको वाटलो का? जयंत म्हणतो की तू इतर मुलांची छान नावे ठेवली आणि मला काय नाव दिलंय तर सायको. तू तुझा भूतकाळ मला सांगत नाहीयेस म्हणजे तुझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, यासाठी मी तुला शिक्षा देणारच आहे. तो तिला हात वर कर आणि गुडघ्यावर बस असे म्हणतो. हात वर करून गुडघ्यावर बसण्याची तो जान्हवीला शिक्षा देतो. हा भयंकर प्रकार मालिकेत पाहून प्रेक्षक प्रचंड मालिकेवर भडकले आहेत. प्रेक्षक या मालिकेचा तीव्र विरोध करताना दिसत आहेत, कारण आज महिला दिनानिमित्त हे काय दाखवताय, महिलांना अशी शिक्षा देताना पाहून प्रेक्षक संताप व्यक्त करत आहेत. यातून तुम्ही समाजाला काय संदेश देणार आहात? किती मूर्खपणा आहे ह्या मालिकेत दाखवला जात आहे असं म्हणून प्रेक्षक या मालिकेवर प्रचंड राग व्यक्त करताना दिसत आहेत. जयंतला मालिकेतून हकलून द्या असं म्हणत जयंतला विरोध दर्शवला जात आहे. प्रेक्षकांचा संताप बघून झी मराठी वाहिनीने हा प्रोमो डिलीट केला आहे. तर मंडळी, तुमची या मालिकेबद्दल काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.